नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदम चटपटीत असा chivda, तोही मुरमुऱ्यांपासून किंवा चुरमुरे याला म्हणू शकता. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरात जे साहित्य उपलब्ध आहे ना त्याच साहित्यामध्ये आपण हा एकदम खमंग आणि कुरकुरीत असा chivda बनवणार आहोत. तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता व जेव्हा मुलांना खायची इच्छा झाली तेव्हा देऊ शकता किंवा तुम्ही ह्याच्यापासून ओली भेळसुद्धा बनवून खाऊ शकता. चला तर मग बघूया हा एकदम साधा सोपा चटपटीत chivda कसं बनवायचा ते. त्याच्यासाठी एका लोखंडी कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेलामध्ये एकदम छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मक्याचे पोहे तळून घेणार आहोत. तर हे पोहे चिवड्यामध्ये खाण्यासाठी खूपच छान लागतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त या ठिकाणी तळू शकता. 2 मूठ एवढे मी पोहे या ठिकाणी तळून घेतलेले आहे. आता हे गरम असतानाच आपल्याला त्याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे पोह्यापुरतंच, कारण आपण चिवड्यातसुद्धा आणखीन वरून मीठ घालणार आहोत. अशा पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचं. हे पोहे आता आपण साईडला ठेवून घेऊया. या ठिकाणी छोटी अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत. आता संपूर्ण साहित्य तुमच्या मनावर आहे, जास्त कमी घ्यायचं, जे तुमच्या मुलांना आवडत असेल ते सुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवते. शेंगदाणेसुद्धा आपल्याला कमी गॅसवरती एकदम साल निघू फुटेपर्यंत छान असे खुसखुशीत तळून घ्यायचेत. शेंगदाणे तळून झाले, बाजूला काढून ठेवले. आता हे आहे डाळ व म्हणजे भाजलेले फुटाण्याची डाळ, ती सुद्धा खाण्यासाठी खूप चवदार लागते आणि एकदम सहजतेने उपलब्ध होते. ती डाळसुद्धा आपण चिवड्यामध्ये घालणार आहोत. डाळ ही अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारण अर्ध्या मिनिटातच डाळ तळून लगेच बाजूला काढून ठेवायची. आता त्यात तेल जास्त होतं म्हणून मी तेल कमी केलं. आता तुम्ही तुमच्या तिखटच्या हिशोबाने या ठिकाणी मिरच्या घ्या. मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीकसर अशा चिरून घेतल्या, त्या आपल्याला तेलात भाजून घ्यायच्या आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घातलं, ते सुद्धा छान फुलू द्यायचं. 15-20 कढीपत्त्याचे पानं घातले, तुम्ही बारीक तुकडे करून सुद्धा घालू शकता. आता मिरच्या, कढीपत्ता हे ओलं असतं, त्यात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे हे आपल्याला एकदम कुरकुरीत होईस्तोवर कमी गॅसवरती तळून घ्यायचे, जेणेकरून नंतर जास्त दिवस chivda जरी ठेवला तर chivda हा मऊ पडू नये. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी हे एकदम कुरकुरीत होईस्तोवर तळून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता.
अर्धा चमचा हळद घातली, तीसुद्धा एखाद मिनटं परतवून घेतली, जेणेकरून त्याचा उगीर असा वास येणार नाही. या ठिकाणी हे मुरमुरे किंवा चुरमुरे आहेत, त्याला थोड्या वेळ ऊन देऊन घेतलं होतं आणि जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे फोडणीमध्ये घालायचं आणि साधारण 2 ते 3 मिनटं छान कमी गॅसवरती हलवत आपल्याला हे मुरमुरे कडक होईपर्यंत परतवून घ्यायचे. आता चवीप्रमाणे या ठिकाणी मीठ घातलं. लक्षात ठेवा, मक्याच्या पोह्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे काळजीपूर्वकच घाला. संपूर्ण chivda छान असा खालीवर करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. आपले हे मुरमुरे किंवा हा chivda एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. तुम्ही असा सुद्धा हा chivda खाऊ शकता किंवा जे साहित्य आपण तळून घेतले ते टाकून सुद्धा तो chivda एकदम छानच लागतो. तर बघू शकता एकदम कुरकुरीत असे हे मुरमुरे झालेले आहेत. अजून तर गरम आहे, थंड झाल्याच्या नंतर आणखीन एकदम कुरकुरीत हा chivda बनून तयार होतो आणि खाण्यासाठी तर एकदम चवदार असा लागतो. तर बघू शकता आता गॅस मी बंद करून घेतलाय. जास्त आपल्याला हे जाळायचं वगैरे नाही, कमी गॅसवरती आपल्याला फक्त 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचे. आता संपूर्ण chivda एका ताटामध्ये काढून घेतला. आता आपण तळून घेतलेलं साहित्य टाकू. मक्याचे पोहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मक्याचे पोहे घातले, वरून मस्त असे तळून घेतलेले शेंगादाणे घातलेले आहेत. सोबतच जे डाळवं आपण तळून घेतलं होतं ते सुद्धा घाला. आता तुम्ही तुमच्या आवडीने या ठिकाणी ड्रायफ्रूट्स किंवा मनुके असे पदार्थ पण तुम्ही या ठिकाणी घालू शकता. एक दीड मूठभर या ठिकाणी थोडी माझ्याकडे लसूण शेव होती ती सुद्धा घातली. ऑप्शनल आहे सर्व गोष्टी, तुम्हाला जे आवडत असेल किंवा जे उपलब्ध असेल ते घाला. ही भेळ खूपच छान बनवून तयार होते. तर बघू शकता या ठिकाणी आपली ही भेळ किंवा chivda बनवून तयार झालेला आहे. तुम्ही ह्याला हवाबंद डब्यामध्ये 8-15 दिवस आरामात स्टोअर करू शकता किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा हा राहू शकतो. फक्त हवाबंद डब्यात ठेवा जेणेकरून तो मऊ पडणार नाही. आणि आपण फक्त एवढी काळजी घ्यायची की कढीपत्ता आणि मिरच्या ह्या छान कुरकुरीत तळायच्या, जेणेकरून chivda हा मऊ पडत नाही. आता ह्याच्यापासूनच मी तुम्हाला ओली भेळ कशी बनवायची ते दाखवते. आता लागल तेवढा chivda बाजूला काढायचा. एका बारीकसर कापलेला कांदा, टोमॅटो आणि आता कैरीचा सीझन आहे म्हणून कैरीसुद्धा घातलेली आहे. सोबतच हिरवी कोथिंबीर आणि याचं मेन म्हणजे काय, लिंबू. लिंबू घातल्यानंतर ह्याची चव एकदम दुप्पट होते, त्यामुळे लिंबू नक्की घालायचा आहे. आणि आता संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता तुम्हाला जे साहित्य आवडत असेल ह्याच्यात घालण्यासाठी, काकडी वगैरे ते सुद्धा तुम्ही घालू शकता, जेणेकरून संपूर्ण साहित्य मुलांच्या पोटात जातं. किंवा जर उकडलेली मटकी घालून मटकी भेळसुद्धा तुम्ही यापासून तयार करू शकता.
तर बघू शकता, ह्यापासून आपला chiwda व भेळ तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतरांनासुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरेचसे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत व होणार आहे, त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.